लाडक्या बहिणींना 21 हजार रुपये! महिलांच्या खात्यात पैसे, स्टेटस पहा. होय, या ठिकाणी ladkibahin.maharashtra.gov.in ही अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे. सध्या KYC करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यातच अर्जदार लॉग इन हे एक महत्त्वाचं ऑप्शन आहे. याच्यामध्ये जाऊन तुमच्या खात्यावरती आत्तापर्यंत किती पैसे आलेले आहेत, कुठल्या बँकेमध्ये आलेले आहेत, कुठल्या तारखेला आलेले आहेत, सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर अर्जदार लॉग इनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्याजवळील मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्हाला टाकून लॉग इन करायचं आहे. लक्षात ठेवा, कॅप्चा कोडसुद्धा टाकायचा आहे. ज्यावेळी तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तोच मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर लॉग इन सक्सेसफुली असा पेज तुमच्यासमोर उघडलेला दिसेल. या ठिकाणी मेनू आहे आणि त्याच्या खालती ॲप्लिकेशन सबमिटेड आहे. याच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे, कारण की याच ऑप्शनमध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचं बेनिफिशरी नाव, संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर ॲप्लिकेशन सबमिट याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचं नाव दाखवेल, ॲप्लिकेशन नंबर दाखवेल, तुमचा फोटो दाखवेल, ॲप्लिकेशन स्टेटस अप्रुव्हड दाखवेल. तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर या ठिकाणी येस दाखवेल, नसेल तर नो दाखवेल. त्याच्यानंतर ॲक्शनमध्ये या साईडला कोपऱ्यामध्ये जे चिन्ह आहे, या चिन्हावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज उघडेल, तो म्हणजे असा. तर तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल, ॲप्लिकेशन ट्रान्झॅक्शन हिस्ट्री. या ठिकाणी तुमचं नाव दाखवेल महिलेचं आणि टोटल अमाऊंट ट्रान्सफरेड, आतापर्यंत किती रक्कम मिळालेली आहे. तर तब्बल महिलांच्या खात्यात 21 हजार रुपये या ठिकाणी भेटलेले आहेत. तर या ठिकाणी महिलेचं नाव दाखवलं जाईल, बेनिफिशरी नेम दाखवलं जाईल, त्याच्यानंतर बेनिफिशरी बँक नेम दाखवलं जाईल, कुठल्या बँकेमध्ये, post office, SBI, Maharashtra bank अशा प्रकारे दाखवलं जाईल. बेनिफिशरी नंबर तुम्हाला दाखवला जाईल. ट्रान्झॅक्शन डेट, कुठल्या कुठल्या तारखेला हे पैसे अकाउंटवरती आलेले आहेत ते सुद्धा दाखवलं जाईल. रिमार्क आहे क्रिएट म्हणून. त्याच्यानंतर अमाऊंट आहे 1500 1500. त्याच्यानंतर ट्रान्झॅक्शन जे स्टेटस आहे, पेड म्हणून या ठिकाणी दाखवत आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत 21 हजार रुपये या ठिकाणी बँक खात्यावरती थेट जमा झालेले आहेत. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, तुम्ही हे बेनिफिशरी स्टेटस पाहू शकता. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today Marathi Raghu युट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.